mamta kulkarni आणि वाद हे आता समीकरणच बनलंय. सगळ्या सुखांचा त्याग करून ममता कुलकर्णीनं संन्यास घेतला, पण त्यानंतर सुद्धा वाद तिची पाठ सोडायला तयार नाहीत. ममता कुलकर्णींना महामंडलेश्वर पद देण्यास किन्नर आखाड्यामधील इतर महामंडलेश्वरांनी विरोध केलाय. त्यात डी कंपनीशी असलेल्या कथित संबंधांमुळे ममताची कशी अडचण झाली आहे, आपण बघूयात हा रिपोर्ट. सिनेस्टार mamta kulkarni आता संन्यासी बनली आहे. मोह माया सोडून देवपूजेला लागली आहे. किन्नर आखाड्यानं तिला महामंडलेश्वर उपाधी देऊन साध्वी पदाची दीक्षा दिली, पण तिच्या मागचा वादांचा ससेमिरा अजूनही थांबलेला नाही. mamta kulkarni सारख्या ग्लॅमरस फिल्मी अभिनेत्रीला साध्वी पदाची दीक्षा देण्यास किन्नर आखाड्यातील महामंडलेश्वर मंडळींनीच विरोध केलाय. एका महिलेला किन्नर आखाड्यानं दीक्षा कशी दिली असा आक्षेप हेमांगी सखी यांनी घेतलाय.
पहली बात तो मैं ये कहूँगी कि किन्नर अखाड़ा किसके लिए बना था? किन्नर समाज के लिए बनाया गया था किन्नर अखाड़ा, मगर अब उसके अंदर महिला को स्थान दे दिया किन्नर अखाड़े में। तो मैं ये कहती हूँ, अगर वो किन्नर अखाड़ा है, किन्नर के बदले आप महिलाओं को अब स्थान देने लग गए हैं, तो मैं कहती हूँ इसका नाम चेंज कर दीजिए, फिर बाद में आप दूसरा कोई नाम रख लीजिए ना।
त्याहून धक्कादायक आरोप म्हणजे डी कंपनीशी असलेले ममता कुलकर्णीचे संबंध. डी कंपनी आणि ड्रग्ज माफियांशी संबंधित mamta kulkarni महामंडलेश्वर कशी होऊ शकते असा बोचरा सवालही हेमांगी सखी यांनी केलाय. डी कंपनीशी संबंधित ममतामुळे कुंभमेळ्यात घातपात होण्याची भीतीही त्यांनी बोलून दाखवली.
mamta kulkarni जैसी फिल्म स्टार जिनका संबंध डी कंपनी के साथ है, जो ड्रग्स के आरोप में जेल में भी गई हैं, एम आई राइट और रॉन्ग? पूरा विश्व जानता है उस चीज को। उसके बावजूद आप उन्हें दीक्षा देते हैं और उन्हें महामंडलेश्वर के पद पे बिठाते हैं। विदाउट कोई शिक्षा दिए किसी को आप दीक्षा दे के महामंडलेश्वर जैसे इतने बड़े पद पे आसीन कर देते हैं। समाज को आप क्या दे रहे हैं? कौन सा गुरु समाज को दे रहे हैं आप?
गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, अंगात भगवी वस्त्र, खांद्याला झोळी आणि कपाळावर तिलक अशा अवतारात 53 वर्षांच्या ममता कुलकर्णीनं शुक्रवारी किन्नर आखाड्याची दीक्षा घेतली. आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांनी तिचा पट्टाभिषेक केला. गंगा नदीमध्ये पिंडदान करून आणि पवित्र स्नान करून ममता कुलकर्णीनं महामंडलेश्वर पद धारण केलं. त्यामुळे सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. पण संन्यासी बनल्यानंतर सुद्धा वादांची मालिका सुरूच आहे.
1993 मध्ये स्टारडस्ट मासिकाच्या कव्हर पेजसाठी टॉपलेस फोटोशूट केल्यानं वाद झाला. दिग्दर्शक राजकुमार संतोषी यांच्यावर तिनं लैंगिक शोषणाचा आरोप केल्यानं गजब उडाला. दुबईमध्ये अंडरवर्ल्ड ड्रग माफिया विकी गोस्वामी सोबत लग्न झाल्यानं सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. ड्रग्ज तस्करीमध्ये सहभाग असल्याचे आरोप ममता कुलकर्णीवर झाले. डी गँगशी संबंध असल्याचे गंभीर आरोप सुद्धा ममता कुलकर्णीवर करण्यात आले. आता महिला असून सुद्धा किन्नर आखाड्यानं तिला महामंडलेश्वर कसं केलं असा आक्षेप घेतला जातोय. एक सेलिब्रिटी फिल्मस्टार संन्यासीण होते. किन्नर नसलेली ममता किन्नर आखाड्याची दीक्षा घेते. किन्नर आखाड्यातूनच तिला विरोध होतो. गँगस्टर आणि माफिया टोळ्यांशी संबंधांचा इतिहास तिची पाठ सोडत नाही. ममता कुलकर्णीची ही सगळी कहाणीच फिल्मी आहे. त्यात प्रत्येक वादागणिक नवा ट्रेलर जोडला जातोय. पिक्चर तो अभी बाकी है मेरे दोस्त. Bureau report, Pudhari news.